काँग्रेसचे माजी खासदार मिलिंद देवरा हे आज शिंदे गटात प्रवेश करण्याची शक्यता आहे. देवरा काँग्रेसमध्ये नाराज आहेत आणि ते काँग्रेसचा हात सोडणार असल्याची चर्चा आहे. देवरा शिंदे गटात गेले तर दक्षिण मुंबई लोकसभा जागेसाठी देवरा विरुद्ध अरविंद सावंत अशी लढत पाहायला मिळणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं रायगड जिल्ह्यात महायुतीनं मोर्चे बांधणी सुरू केली आणि त्याची सुरुवात ही आज अलिबाग इथल्या मेळाव्यानं होतीये. महायुतीमधल्या घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा समन्वय ही मेळावा अलिबाग इथं आयोजित केलाय. या मेळाव्याला 4000 पदाधिकारी हजेरी लावणार आहेत. 22 तारखेच्या आत मी पुन्हा एकदा शिवनेरीला जाणार आहे. मोदीजी आमच्या आधी तुम्ही जाऊन या असा टोला उद्धव ठाकरेंनी लगावलाय. 22 तारखेला आपण काळाराम मंदिरात जाणार आहोत हे आपण जाहीर केल्यानंतर पंतप्रधान काळाराम मंदिरात धावत गेले. आपण राष्ट्रपतींना काळाराम मंदिरात येण्याचं आमंत्रण दिल्यानंतर घाई गडबडीत त्यांनाही राम
आधी मी शिवनेरीला जाणार आहे. हे जाहीर करतोय की
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
मंदिराचं आमंत्रण पाठवून देण्यात आल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले.
निदान त्या निमित्ताने तरी का होईना, पण महाराष्ट्रामध्ये जे काही तेज जन्माला आलं त्याला वंदन करण्या.
गद्दारांच्या घराणेशाहीचं तिकीट मोदीच कापणार आणि हे लोक कचऱ्याच्या टोपलीत गेले तर आपण आहोतच अशी घणाघाती टीका उद्धव ठाकरेंनी शिंदे पिता पुत्रांवर केली. उद्धव ठाकरे कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या 6 विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेत आहेत आणि दौऱ्याची सुरुवात त्यांनी कल्याण ग्रामीणमधल्या देसाई या गावातल्या शाखेतून केली.
हे गद्दार उद्या कचऱ्याच्या टोपलीत जाणार.
1 मे 2024ला एकनाथ शिंदे मुख्यमंत्री नसतील अशी भविष्यवाणी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केली. मुख्यमंत्री आज आहेस, उद्या रस्त्यावर येशील असंही त्यांनी शिंदेंना बजावलं. तर मुख्यमंत्र्यांच्या कल्याण बालेकिल्ल्यामध्ये उद्धव ठाकरेंनी शनिवारी दौरा केला. त्यानिमित्तानं आयोजित सभेत राऊत बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जगातले सर्वात मोठे घरंदाज नेते आहेत. केवळ पाकिस्तान आणि उद्धव ठाकरे असं म्हणत नाहीत असा टोला चंद्रशेखर बावनकुळे यांनी उद्धव ठाकरेंना लगावला. तर उद्धव ठाकरे एक ना एक दिवस मोदींचे कर्तृत्व मान्य करतील असंही बावनकुळेंनी म्हटलं.
ठाकरे जी, आप अच्छे से सुन लीजिए, पूरा विश्व मोदी जी को विश्व गौरव कहता है कि।
डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, व्यापाऱ्याचा मुलगा व्यापारी आणि शेतकऱ्याचा मुलगा शेतकरी होतो.
घराणेशाही या ठिकाणी आली आणि घराणेशाही ही गेली पाहिजे.
मग राजकारणाचा मुलगा राजकारणात आला तरी कशी काय घराणेशाही अशी भूमिका शरद पवारांनी मांडली.
मला तोच प्रश्न आहे, कधी हा
पंतप्रधानांनी घराणेशाहीबद्दल बोलणं हे योग्य नाही असं पवारांनी म्हटलं.
मला काही समजत नाही. घराणेशाही म्हणजे काय असं आहे.
शिवसेना राहिली कुठे होती होती नव्हती तेव्हा सगळी शिवसेना आता संपली आहे आणि आता राहिले ते सुद्धा आमच्याकडे येतील अशी टीका नारायण राणे यांनी केली.
साहेबांच्या वाढदिवसाला कशाला वरवर नाव घेतं काय?
खरी शिवसेना कोणती आणि डुप्लिकेट कोणती हे येत्या निवडणुकीमध्ये सिद्ध होईल असं वक्तव्य राऊतांनी केलं होतं. त्यावर राणेंनी ही टीका केली, ते पालघरमध्ये बोलत होते.